वाव, किती सुंदर झालेल्या आहेत तेलपोळ्या. हो, याला तेलपोळ्या म्हणतात. या तेलपोळ्या करायला टेक्निक असतं. बघा किती पातळ आणि छान झालेल्या आहेत. आत्ता गरम गरम फ्रेश आहेत म्हणून त्या थोड्याशा सॉफ्ट आहेत, पण नंतर या मस्त बिस्किटासारख्या होतात आणि या टिकतात पण खूप छान आहे. तर या आपण मस्त बघा कशी छान झालेली आहे. तर चला आपण करूया तेलपोळ्या. मी प्रणोती बोरसे तुमचं सर्वांचं प्रणोती किचनमध्ये स्वागत करते. तेलपोळींसाठी मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. मैदा हा चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा, जुना मैदा अजिबात घेऊ नका. याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे केशराचं थोडंसं दूध घातलं आहे, कारण मला केशर घातलेलं पुरणपोळीत खूप आवडतं. हे मस्तपैकी आता मी हा मैदा भिजवणार आहे. मैदा भिजवायला एक टेक्निक आहे, तर तुम्ही बघालच मी तो कसा भिजवते. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे तुम्हाला छान अशा ट्रिक्स आणि ट्रिक्स कळतील की मी काय काय करते. मी माझ्या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स देत असते, त्या तुम्ही फॉलो करा. बघा किती सुंदर झालेलं आहे आपलं हे पीठ. तुम्ही म्हणाल एवढं पातळ? हो. आता हे पाव किलो आहे ना पीठ, त्याला पाव किलो तेलापेक्षा जास्त तेल आपण याच्यात घालणार आहोत, म्हणूनच याला तेलपोळी म्हणतात. आता आपण हे ना 4 तास पीठ ठेवणार आहोत, तेलामध्ये भिजून ठेवणार आहोत आणि हे पाव किलोपेक्षा जास्त असणार. एक मस्तपैकी असं भांडं घ्यायचं उंच आणि त्याच्यामध्ये हे भिजून ठेवायचं. तेल जास्त लागतं. आता हेल्थ कॉन्शियस असतात म्हणून लोकं ह्या तेलपोळ्या अवॉइड करतात, पण ही टेक्निकच आहे त्याचं की ह्याला भरपूर तेल घालावं लागतं, म्हणून ह्याला तेलपोळी म्हणतात. आता मी ह्याच्यामध्ये पाव किलो तेल घालणार आहे आणि एका भांड्यात ट्रान्सफर करून 4 तास ठेवणार आहे. हे पुरण बनवलेलं आहे, हे साखरेचं आहे. हे मी मायक्रोवेव्हमध्ये बनवलं. हे कसं बनवलं हे मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन की कसं सुंदर आपण हे बनवलेलं आहे. तेलपोळीसाठी सुकं पुरण लागतं. बघा आपलं हे पीठ मगाशी कसं होतं आणि आता बघा कसं चिकनं झालेलं आहे आणि याला इलॅस्टिकपणा पण आला आहे. तेलपोळीसाठी इलॅस्टिकपणा हा फार महत्त्वाचा असतो आणि तो आपण घ्यायचा. बघा मध्ये केशराच्या कांड्या पण दिसत आहेत, मस्त वाटतंय. तर आपण थोडासा एक उंडा घेऊन सुरू करू. तेलपोळीसाठी एक खास असा पत्रा असतो, याला पत्राच म्हणतात. हा जरा मी मोठ्या गेजचा घेतलेला आहे. हे तुळशीबागेतून मी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि मग तो गोळा त्याच्यावर ठेवून लाटायचा. माझी आई काय करायची की असा हा आपण गोळा केला उंडा की तो एका तेलाच्या भांड्यामध्ये टाकायची आणि मग ती लाटायला घ्यायची. पण मी ऑलरेडी हे तेल भरपूर घातल्यामुळे मी एकच चमचा तेल घेते आणि त्याच्यावर छान लाटते. एकदा का ते पिठाने तेल तुमच्या खेचून घेतलेलं असेल ना, त्याच्यात इलॅस्टिसिटी पण भरपूर येते आणि आपल्याला सुंदर अशी पातळ तेलपोळी लाटता येतं. तेलपोळीला ना साखरेचंच पुरण घ्यायचं. बघा आता हे पुरण पण खूप मोठं आहे ना, तर मोठा घास आहे, तर हा तेवढं छान करून आतमध्ये आपण टाकावं लागतं. आता हे कसं शेवटपर्यंत आपलं गेलेलं आहे पीठ आणि मग हे आपण लॉक करणार आहोत. आता लॉक करताना काय करायचं, थोडासा हात ना आपण पिठाचा लावायचा, कारण जर पुरण आपल्या या बाहेरच्या आवरणाला लागलं ना तर तेलपोळी लाटताना ना खूप त्रास होतो, म्हणून आपण ती काळजी घ्यायची. आता ही टिप्स माझी आहे हं, ही मला कोणी सांगितलेली नाही. माझी आई करत असताना तिला मस्त यायचं, सरसरीत ती करायची, त्यामुळे असं काही कधी तिला करावं लागलं नाही. आता हे आपण छान लॉक करायचं आणि मस्त सगळ्या साईडून ते ऑलरेडी होतं, बाहेर येत नाही. एकदा का तुमचं मैदा चांगल्या क्वालिटीचा असेल आणि चांगला तेलामध्ये भिजलेला असेल तर तो अजिबात ते फाटलं जात नाही. आता आपण काय करणार आहोत, पत्र्यावर थोडं तेल टाकणार आहोत आणि ते मस्तपैकी आपण पातळ लाटून घेणार आहोत. लाटताना ना पुरणपोळी काय करायची, लाटणं आपल्या अंगावर खेचायचं, पोळीसारखं लाटत नाही बसायचं. तर आणि हलक्या हाताने करायचं, नाहीतर मग ती एकदम तुटते पण. याच्यामध्ये एक लक्षात घ्या, तुमचं पुरण असतं ना ते सुद्धा व्यवस्थित आधी मऊसूत असलं पाहिजे. जर मऊसूत असेल ना तरच तेलपोळी चांगली होते, नाहीतर तिच्यामध्ये डाळी असेल ना तर तुमची पोळी फुटते. माझं अगदी मऊसूत आहे आणि ही पोळी लाटताना खूप काळजी घ्यायची, पातळ एकदम लाटायची. मी एक चूक केली, खाली पोलपाट खूप छोटा घेतला. हे बघा आता हे मस्तपैकी लाटलेलं आहे, शेवटपर्यंत आपलं पुरण पोचलेलं आहे. आता हे काढताना सुद्धा एक टेक्निक आहे, तर ते अलगद काढायचं. मला त्या साईडून कॅमेरा नाही मारता आला म्हणून हे झालं. एकदा का फक्त खाली केलं की सटकन पोळी पडते. आणि मी घाई काय केली, जरा ती हलवायला गेली तर फोल्ड पडला, तर तो फोल्ड आपल्याला काढता येतो. बारीक गॅसनी आपण हे मस्तपैकी एकदम बारीक गॅसनी आपण ही पोळी भाजायची असते. ही बारीक गॅसनी भाजल्यानंतर ना काय होतं, खुसखुशीत होते. आमची आई तर चुलीवर करायची मस्तपैकी कोळशाच्या ह्याच्यावर, आणि तिला हवं तसं तितकी सुंदर व्हायची. तो फोल्ड होता ना तो बघ आपण नीट केला, जर फाटत नाही आपली. आणि ही फुगते बरं का, फुगलेली आहे म्हणून जास्त मी फुगून नाही दिली, कारण आपल्याला खुसखुशीत करायची आहे. म्हणून मग मी तिला बारीक गॅसवर दोन्ही साईडून छानपैकी भाजून घेतली. आणि तुम्हीसुद्धा माझा व्हिडिओ बघून ही तेलपोळी तुमच्या किचनमध्ये जरूर करा आणि मला तुम्ही कॉमेंटमध्ये कळवा. तसंच मला तुम्ही इन्स्टा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका, कारण मी भरपूर माझ्या व्हिडिओमध्ये टिप्स देत असते आणि या टिप्स खूप महत्त्वाच्या असतात. आता आपली ही पोळी तशी झालेली आहे, पण आपण बारीक गॅसवरती ठेवायची. ही पोळी अशीच फोल्ड करायची असते, अर्धचंद्राकृती. जर तुम्हाला हवं असेल तर ती तुम्ही असं चौघडी करू शकता, कारण आपल्याकडे एवढे मोठे डबे नसतात. तर छानपैकी अशी चौघडी केली तरी चालेल. बघा आपल्या तेलपोळ्या तयार आहेत. या होळीला तुम्हीसुद्धा पोळ्या करा आणि मला तुम्ही नक्कीच सांगा.